नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या शैक्षणिक क्षेत्रात. कंधार तालुक्यात 78 वर्षापूर्वी तीर्थक्षेत्र गौळी नगरी येथे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, माजी खासदार, माजी आमदार डॉक्टर भाई केशवराव धोंडगे यांनी स्थापन केलेल्या श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी कंधार संस्थेतील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय उर्दू मराठी कंधार येथील विद्यालयात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेतील ज्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली, अशा विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने बक्षीस वितरण सोहळा व वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त पालकांनी सहभाग नोंदवावा व तसेच यावर्षी होऊ घातलेल्या 10वी व 12वी वार्षिक परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी पालकांनी व विद्यार्थ्यांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन शाळेचे मुख्याध्यापक मुरलीधर घोरबांड यांनी केले आहे.
एकदा चुकले. श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी कंधार अंतर्गत श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय उर्दू मराठी कंधार येथे आमच्या संस्थेचे प्रेरणास्थान मातोश्री मुक्ताई, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या संकल्पनेतून तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे साहेब, संस्थेचे सचिव ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी भाई गुरुनाथराव कुर्डे साहेब, संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे साहेब, शालेय समिती अध्यक्ष प्राध्यापक लीलाताई आंबटवाड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझे सर्व सहकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींच्या सहकार्याने श्री शिवाजी हायस्कूल, पानभोसी रोड, कंधार येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध क्रीडा स्पर्धेचे तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिनांक 24 जानेवारी 2026 शनिवार सायंकाळी 5 वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री शिवाजी हायस्कूल कंधार येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर लगेचच विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा, विविध कला गुणांचा म्हणजेच स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होणार आहे. मी मुख्याध्यापक या नात्याने सर्व पालकांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पाल्यांना असे आवाहन करतोय की आपल्या पाल्याचा उत्साह वाढवण्यासाठी, त्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण आपल्या कुटुंबासहित शिवाजी हायस्कूलच्या ग्राउंडवर शनिवारी 4 वाजता उपस्थित राहून आपल्या पाल्यास प्रोत्साहन द्यावे. दुसरी गोष्ट, आता सध्याला 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेचं वातावरण तयार झालेलं आहे. आता लगेचच काही दिवसावर बोर्ड परीक्षा आलेल्या आहेत. त्यामुळं मी आपल्या सर्वांना आवाहन करतोय, या ज्या बोर्ड परीक्षा आहेत त्या कॉपीमुक्त, भयमुक्त वातावरणात झाल्या पाहिजेत. यासाठी सर्व पालकांना आव्हान आहे की आपल्या मुलांना अभ्यासासाठी प्रेरित करून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा कशा होतील यासाठी आपले सर्वांचे, सर्व पालकांचे प्रशासनास सहकार्य अपेक्षित आहे. आपण सर्व पालक आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी, त्याच्या ब्राईट फ्युचरसाठी सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो आणि या माध्यमातून आपल्याला कॉपीमुक्तीचं आवाहन करतो. जय हिंद, जय क्रांती, जय महाराष्ट्र.